जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सब्सक्राइब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या नमस्कार मी रत्ना सोनवणे आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र कल्याण डोंबिवली नवापाडा येथील अनधिकृत गाळ्यावर नागरिकांच्या विरोधानंतर देखील के डी एम सीची कारवाई हे आमचे इकडे गाळे आहेत ते तोडायला महानगरपालिकेचे लोक आलेले आहेत तीन दिवसापूर्वी आम्हाला नोटीस दिली की तोडायला येत आहेत पण आमचे गाळे इलिगल नाही आहेत एकोणीसशे त्र्याहत्तरपासून हे गाळे इथे आहेत चाळीस वर्षाच्या टॅक्स पावत्या आणि भाडेकरूंच्या पावत्या सगळे डॉक्युमेंट आमच्याकडे आहेत आमचं म्हणणं आहे की आमची कोर्ट केस कोर्टामध्ये चालू आहे तिचा निकाल अजून लागलेला नाही आहे त्याच्या आधीच हे जे तोडायचं काम सुरू केलेलं आहे ह्याच्यावरती मला आक्षेप आहे हे आत्ताच्या आत्ता थांबलं पाहिजे त्यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करा प्रतिनिधी इस्माईल जनहित न्यूज महाराष्ट्र कल्याण त्यांची मागणी कारवाई थांबवावी पण ह्यासाठी महापालिकेने पूर्ण जी एल प्रोसिजर आपण फॉलो केली आहे आपण यांना नोटीस दिली होती हे गाळे या अगोदर होते पूर्ण तोडल्यानंतर यांनी ते पुन्हा बांधले बांधल्यानंतर तक्रार प्राप्त झाल्यानंतर आपण त्यांना नोटीस दिली होती दोनशे साठ नोटीस अन्वय त्यांची हिअरिंग घेतली हिअरिंग घेतल्यानंतर आपण चारशे अठ्याहत्तर अन्वय आपण त्यांना घोषित केला अनधिकृत घोषित करून त्यांना वेळ दिले त्यांना आपण दोन दोनदा दोन मुदत दिली की आपलं सामान काढून घ्या हे सगळे नोटीस देऊन डीपीएल प्रोसिजर पूर्ण करून आज आपण ही कारवाई तक्रार आरोप आहे की एकोणीसशे सत्तर पासून एकोणीसशे कोर्टात केस आहे आहेत कोर्टात केस यांची खालच्या कोर्टात त्यांची केस फेटाळलेली आहे एकोणीसशे त्र्याहत्तरची जे दाखवत आहेत हे गाळे आपल्याकडे पुरावा आहे महापालिकेकडे की हे दोन हजार बावीस साली बांधलेले आहेत त्याचे फोटोग्राफ पण आपल्याकडे आहेत त्र्याहत्तरचे नाहीत कारण हे गाळे पूर्णतः रोड वाढणीमध्ये निष्कषित केलेले होते आणि त्याच्यानंतर विना परवानगी हे गाळे बांधलेले आहेत त्याच्या खाली गटर आहे गटरवर हे गाळे बांधलेले आहेत आणि हे आपल्याकडे पूर्ण पुरावे आहेत त्याचे खरंच आपण हे जे परवानगी दाखवत आहेत त्या परवानगी आम्ही मुख्यालयाकडनं आपल्या बांधकाम खात्याकडनं गेलं बांधकाम खात्याने असं नगर रचनाने असं लिहून दिलेलं आहे की याबाबत कुठलीही परवानगी महापालिकेने दिल्याचं आढळून येत नाही प्लस दुसरे पुरावे आहेत की शासनाने ही जमीन महापालिकेकडे रस्त्यासाठी हस्तांतरित केलेली आहे सर्वे नंबर तीनशे चौतीस आणि तीनशे जो आहे हा पूर्ण महापालिकेकडे त्यांनी हस्तांतरित केल्याचा पुरावा महापालिकेकडे आहे त्याच्या त्याच्यासाठी आपण अनुषंगाने आपली डीपीएल पूर्ण प्रोसिजर पूर्ण केलेली आणि कारवाई करायला आलो